हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या मंगळवार 4 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट आले आहेत. सगळ्यात आधी तर कृष्णाने चंद्रीला संपूर्ण गावकऱ्यांसमोर हजर केलं आणि सांगितलं की चोरी या चंद्रीने केली आहे. आणि त्यानंतर तिने गावकऱ्यांना हेही समजावून सांगितलं की चंद्रीला कोणतीही शिक्षा करू नका. मग दुष्यंतने कृष्णाची बाजू घेत संपूर्ण गावकऱ्यांना 4 खडे बोल सुनावले, तिची हात जोडून माफी मागायला लावली. बाळजाबाईने चक्क कृष्णाची हात जोडून माफी मागितली. मग कृष्णाला गावदेवीच्या मंदिरात लक्ष्मीपूजन करण्याचा मान मिळाला. कृष्णा आणि दुष्यंत या दोघांनी जोडीने लक्ष्मीपूजन केलं. बाळजाबाईची चांगली जिरली. गुरुजींनी चक्क कृष्णाला अष्टपुत्र सौभाग्यवती भव असा आशीर्वाद दिला. कृष्णाच्या पायाला ठेस लागली तर दुष्यंतने चक्क तिला दोन्ही हातांमध्ये उचलून घेतलं आणि लक्ष्मीपूजनाच्या मुहूर्तावर गृहप्रवेश केला. मग हे सगळे ट्विस्ट आले तरी कसे, हे घडलं तरी कसं, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बाळजाबाईच्या घरी सगळे गावकरी जमलेले असतात आणि कृष्णाला दिलेली मुदत संपण्याची वाट पाहत असतात. एकदा का कृष्णाला दिलेली मुदत संपली की बाळजाबाई न्यायनिवाडा करणार, कृष्णाला शिक्षा देणार याची सगळे वाट पाहत असतात. भक्ती कृष्णाची वाट पाहत असते, अजून ती का नाही आली, तिला खूप काळजी वाटते. बाळजाबाई उभी राहते आणि संपूर्ण गावकऱ्यांना म्हणते, गावकऱ्यांनो, कृष्णाला मी दिलेली मुदत आता संपलीये आणि कृष्णा वेळेत न्याय दरबारात हजर राहिली नाहीये, म्हणून मी आता जाहीर करते की कृष्णाला आणि बाळजाबाई कृष्णाला काही शिक्षा जाहीर करणार. त्याच वेळेस कृष्णा तेथे पोहोचते आणि म्हणते, थांबा बाळजाबाई. कृष्णाला तेथे आलेलं पाहून संपूर्ण गावकऱ्यांना, बाळजाबाईला, दलपतला मोठा धक्काच बसतो. त्यांचा विश्वासच बसत नाही. तर जयकांत हा आ वासूनच उभा राहतो, त्याचं तोंडच बंद होत नाही की कृष्णा येथे आलीये. आढळराव मात्र चांगलेच खुश होतात. त्यांना विश्वास होता की कृष्णा नक्कीच वेळेवर न्याय दरबारात हजर होईल. कृष्णा पुढे येते. तिला पाहून जयकांत विचारतो, काय ग कृष्णे, एकटीच आलीस का? पुरावा कोठे? खरी चोर कोठे? तू तर म्हणाली होती ना की मी खऱ्या चोराला घेऊन येईल. कृष्णा काही बोलणार इतक्यात सावित्री म्हणते, ती कसली खऱ्या चोराला घेऊन येते? चोर ती चोर आणि वर शिरजोर. मला माहीतच होतं ती स्वतः चोर आहे, मग कोणत्या खऱ्या चोराला घेऊन येणार आहे? हे ऐकून कृष्णाला वाईट वाटतं. ती म्हणते, आय, मी कालसुद्धा म्हणाले होते मी चोरी केलेली नाहीये आणि मी आजसुद्धा तेच म्हणते. मी फक्त सोक्षमोक्ष लावायला गेले होते, मी स्वतःवर अन्याय कसा होऊ देईल?
तेव्हा जयकांत चिडून म्हणतो, आता तू न्याय करणार का? बाजाबाईला खूप राग येतो. कृष्णा म्हणते, नाय, त्यासाठी बाजाबाई सक्षम आहे, मी कशाला न्यायनिवाडा करेल, मी फक्त सोक्षमोक्ष लावलाय, मी खरा पुरावा शोधून आणलाय आणि आता स्वतःला निर्दोष सिद्ध करणार आहे. बाजाबाईच्या पायाखालची जमीनच सरकते. कृष्णा दुष्यंत सरकार असा आवाज देते आणि दुष्यंत पुढे येतो आणि त्याने चक्क चंद्रीला बरोबर आणलेलं असतं. चंद्रीला पाहून बाजाबाईचा विश्वासच बसत नाही की कृष्णाला ही चंद्री सापडलीये आणि चंद्री न्याय दरबारात हजर झालीये. चंद्री पुढे येते. कृष्णा सांगते, ही आहे चंद्री मानकापे, आपल्याच गावची लेक आहे आणि तिनेच गावदेवीच्या मंदिरात सोन्याच्या दागिन्यांची चोरी केली होती, मी नव्हती चोरी केली. हे ऐकून संपूर्ण गावकऱ्यांना जबर धक्काच बसतो. सगळे चर्चा करू लागतात, हे कसं, असं कसं? तर चंद्री संपूर्ण गावासमोर कबूल करते, व्हय, कृष्णा जे बोलतीये ते खरं बोलतीये, मीच गावदेवीच्या मंदिरात सोन्याच्या दागिन्यांची चोरी केली होती. सगळ्यांना जबर धक्काच बसतो. चंद्री झालेला सगळा प्रकार सांगते की धनत्रयोदशीच्या दिवशी जेव्हा कृष्णा पहाटे पहाटे गावदेवीच्या मंदिरात पूजा करण्यासाठी आली होती, पूजा करून गेल्यानंतर मी तिच्यासारखी साडी नेसून तेथे आले आणि गावदेवीचे संपूर्ण दागिने चोरले. बंब्या तेथे आला, पण त्याला काहीच उत्तर न देता मी तेथून पळून गेले. आढळराव म्हणतात, असं झालं होतं का सगळं? म्हणजे या चंद्रीने चोरी केली आणि आमच्या बिचाऱ्या कृष्णावर सगळे आरोप लावले. पण गावकऱ्यांनो, हे असं कसं होऊ शकतं? एकटी चंद्री हे सगळं कसं काय करू शकते? मला तर वाटतंय या चंद्रीचा बोलावता धनी दुसरा कोणीतरी असू शकेल. एवढी सगळी प्लॅनिंग करणं हे काही चंद्रीच्या एकटीच्या हातचं काम नाहीये. नक्कीच चोरावर कुणीतरी शिरजोर असला पाहिजे, कुणीतरी तिला हे सगळं सांगितलं असेल म्हणून तिने हे केलं असेल. सगळ्यांना चंद्रीवर शंका येते. तर बाजाबाई चांगलीच घाबरते. आता या सगळ्या प्रकरणात माझं नाव यायला नको अशी भीती तिला वाटत असते. चंद्रीसुद्धा बाजाबाईकडे रागारागाने पाहत असते. बाजाबाईला आठवतं की 4 दिवसापूर्वी काय घडलं होतं. बाजाबाईच्या हातात चक्क बंदूक असते आणि तिच्यासमोर चंद्री आणि चंद्रीचा नवरा गुडघ्यावर बसलेले असतात. चंद्रीचा नवरा म्हणतो, बाजाबाई आम्हाला काहीच करू नका, फक्त 4 दिवसांची मुदत द्या, आम्ही तुमचे सगळे पैसे चुकवतो, तुमचं सगळं कर्ज चुकवतो. पण दलपत आणि जयकांत चंद्रीच्या नवऱ्याला खाली पाडतात आणि बाजाबाई चक्क त्याला स्वतःच्या पायाखाली घेते. चंद्री खूप घाबरते आणि म्हणते, बाजाबाई आम्हाला माफ करा, माझ्या सौभाग्याला काही करू नका, आम्ही तुमचे सगळे पैसे चुकू, कर्जाचा एक ना एक रुपया चुकून देऊ. तर बाजाबाई म्हणते, कस काय चुकवणार आहे, इतक्या वर्षांपासून काहीच दिलं नाहीये तू, आता कसा चुकवशील? जर तुला कर्जाचा एक एक रुपया चुकवायचा असेल आणि मी तुझं कर्ज माफ करावं अशी तुझी इच्छा असेल ना, तर मी सांगितलेलं काम तुला करावं लागेल. असं म्हणून बाजाबाई चक्क चंद्रीच्या नवऱ्याच्या डोक्यावर बंदूक ठेवते. चंद्री खूप घाबरते आणि विचारते, सांगा तुम्ही बाजाबाई, काय करायचंय ते मी करायला तयार आहे.
तेव्हा बाळजाबाई तिला आपलं सगळं काम सांगते की तुला गावदेवीच्या मंदिरात सोन्याच्या दागिन्यांची चोरी करायची आहे, ते सुद्धा कृष्णासारखी साडी नेसून. संपूर्ण आरोप कृष्णावर लागायला हवा. चंद्रीला जबर धक्काच बसतो आणि ती म्हणते, नाय बाळजाबाई, मी हे पाप करणार नाही, गावदेवीचे सोन्याचे दागिने चोरणार नाही. जयकांत चिडून म्हणतो, आमच्या काकीसाहेबांना नाय ऐकायची सवय नाय, अतिप्रचंड वेगाने सगळी कामं करायची, नाहीतर काय होईल हे लक्षात ठेव. बाळजाबाई सुद्धा म्हणते, ऐकलंस ना, मला नाय ऐकायची सवय नाहीये, जर तू माझं काम केलं नाही ना तर मी तुझ्या डोक्यावरचं कुंकू पुसून टाकेल, तुझ्या नवऱ्याला ढगात पाठवेल. त्यामुळे चंद्री खूप घाबरते आणि म्हणते, नाय बाळजाबाई, माझ्या सौभाग्याला काही करू नका, माझं कुंकू पुसू नका, तुम्ही जे म्हणाल ते करायला मी तयार आहे. बाळजाबाई चंद्रीला सांगते, जोपर्यंत ती कृष्णा जेलमध्ये जात नाही ना तोपर्यंत तुझा हा नवरा माझ्याकडे ओलीस राहील. कृष्णा जेलमध्ये जाईल तेव्हाच तो तुझ्या घरी परत येईल. चंद्रीचा नाईलाज होतो आणि ती या सगळ्या कामासाठी तयार झालेली असते. परंतु चंद्री गावकऱ्यांसमोर हे काहीच सांगत नाही आणि म्हणते, माझ्या नवऱ्याने आणि मी हा सगळा प्लॅन बनवला होता, यामध्ये दुसऱ्या कुणीच आम्हाला मदत केली नव्हती. बाळजाबाई सुटकेचा निश्वास सोडते. गावकरी खूप चिडतात आणि म्हणतात, तू खूप मोठं पाप केलं चंद्रे, पण ते सोन्याचे दागिने कोठे आहेत? कृष्णा बंब्याला सांगते, गाडीमध्ये लाल रंगाची पिशवी आहे, ती घेऊन ये. बंब्या जातो आणि ही लाल रंगाची पोटली घेऊन येतो. कृष्णा बाळजाबाईंना म्हणते, घ्या बाळजाबाई, हे सगळे गावदेवीचे दागिने आहेत. बाळजाबाई हे दागिने घेते आणि गुरुजींना म्हणते, गुरुजी तपासून पहा, सगळे दागिने योग्य आहेत ना? गुरुजी पुढे येतात, सगळे दागिने चेक करून पाहतात आणि सांगतात, हो बाळजाबाई, सगळे दागिने बरोबर आहेत. त्यामुळे सर्वांनाच आनंद होतो. आढळराव म्हणतात, काय मग बाळजाबाई, आता सिद्ध झालंय ना की कृष्णा ही खरी चोर नाहीये, खरी चोर सुद्धा समोर आली आहे. आता तुम्हीच न्यायनिवाडा करा, या चंद्रीला काय शिक्षा द्यायची तुम्हीच सांगा. चंद्री खूप घाबरते आणि हात जोडून म्हणते, माझी खूप मोठी चूक झाली, पण मला माफ करा, मी असं परत कधीच करणार नाही. तर गावकरी चिडून म्हणतात, तुला माफ करायचं का? तुला तर साफ केलं पाहिजे, तुला खूप मोठी शिक्षा दिली पाहिजे, तू गावदेवीचे सोन्याचे दागिने चोरले, तू पाप केलंय, पाप महापाप केलंय, तुझ्यामुळे आम्ही कृष्णासारख्या चांगल्या पुरीवर खोटे आरोप लावले, तिला किती त्रास झाला, आता आम्ही तुला सोडणार नाही. असं म्हणून एक गावकरी चक्क या चंद्रीवर जोरात काठी उगारतो. तिच्या डोक्यात तो काठी घालणार इतक्यात कृष्णा ही काठी पकडते. त्यामुळे सगळ्यांनाच जबर धक्का बसतो. बाळजाबाईचा तर विश्वासच बसत नाही.
कृष्णा या गावकऱ्याला दूर लोटते आणि म्हणते, गावकऱ्यांनो, तुम्ही अशी कोणतीही शिक्षा तिला द्यायची नाहीये. ही आपल्या गावचीच लेक आहे. मला मान्य आहे तिने पाप केलंय, महापाप केलंय. गावदेवीच्या मंदिरात सोन्याच्या दागिन्यांची चोरी करणं ही काही छोटी गोष्ट नाहीये. तिने गुन्हाच केलाय, पण ती आपल्या गावची लेक आहे आणि आजपर्यंत आपल्यातच ती लहानची मोठी झाली आहे. तिच्या घरात अन्नाचा एक दाणा नव्हता, दिवाळी डोक्यावर आली होती. त्यात शेतकरी असल्यामुळे तिच्या डोक्यावर कर्ज तर असणारच. या मजबुरीतून तिने दागिन्यांची चोरी केली. पण जर तिच्या मनात खरंच पाप असतं ना तर तिने दागिने लगेच विकले असते, पण तिने दागिने विकले नाहीत आणि आता आपला दागिने सुद्धा सापडलेत आणि तिला पश्चाताप सुद्धा झालाय ना. तर मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी मोठ्या मनाने तिला माफ करायला हवं, तिला कोणतीही शिक्षा द्यायला नको. हे ऐकून दुष्यंतला आश्चर्यच वाटतं. कृष्णाला या मुलीमुळे इतका त्रास झाला तरी कृष्णा तिची बाजू घेते, तिला कोणती शिक्षा होऊ नये असं सांगते, याचा त्याला खूप अभिमान वाटतो. दुष्यंत गावकऱ्यांना म्हणतो, मला कृष्णाचं पटतंय, खरंच कृष्णा जे काही बोलली ते खूप योग्य आहे. तुम्हीच म्हणत असताना की आमचं गाव हे कुटुंबासारखं आहे, शहरासारखं विखुरलेलं नाहीये. आम्हाला संपूर्ण लोकांची काळजी आहे. गावातील प्रत्येक माणूस हा आमच्या कुटुंबातील सदस्य आहे. मग कुटुंबातील एखादा सदस्य चुकला तर आपण त्याला माफ करतो ना, शिक्षा तर देत नाही. तसंच तुम्ही चंद्रीला सुद्धा माफ करा. दुष्यंतचं हे बोलणं ऐकून गावकऱ्यांना हे पटतं. तर आढळराव बाजाबाईला म्हणतात, मग काय बाजाबाई, आजपर्यंत तर तुम्ही न्यायनिवाडा करायचा, पण आता कृष्णा न्यायनिवाडा करते म्हणजे तिने तुमची बाजू घेतलीये. बाजाबाईचा खूप तिळपापड होत असतो. गावकऱ्यांना हे पटतं. दुष्यंत बाजाबाईला विचारतो की आई, मी बरोबर बोलतोय ना? बाजाबाई म्हणते, हो दुष्यंत, तू एकदम बरोबर बोलायलास, आपण या चंद्रीला माफ करायला हवं. असं म्हणून बाजाबाई गावकऱ्यांना सांगते, आता न्यायनिवाडा झालाय, चंद्रीला आपण माफ केलंय, गावदेवीचे सोन्याचे दागिने सुद्धा सापडलेत. तर मी काय म्हणते, चला आता लक्ष्मीपूजनाच्या मुहूर्तावर गावदेवीला सोन्याचे दागिने घालूया आणि लक्ष्मीपूजन करूया. पण दुष्यंत बाजाबाईला थांबवतो आणि म्हणतो, नाही आई, अजून न्यायनिवाडा झाला नाहीये. कृष्णावर जो काही अन्याय झालाय ना त्या अन्यायाची परतफेड व्हायला पाहिजे. असं म्हणून तो संपूर्ण गावकऱ्यांना ठणकावून सांगतो की तुम्ही विसरलात की कृष्णा ही तुमच्या एका हाकेवर तुमच्या मदतीसाठी धावून येते. तिने स्वतःची कामं सोडून नेहमी तुम्हाला मदत केली, पण तुम्ही तिचे उपकार विसरलात आणि कृष्णावर बिनबुडाचे आरोप लावलेत. कोणतेही पुरावा नसताना तिने गावदेवीच्या मंदिरात सोन्याच्या दागिन्यांची चोरी केली आहे असा घाणेरडा आरोप तिच्यावर लावला आणि मागील 24 तासांमध्ये तिला खूप मनस्ताप सहन करावा लागलाय. तुम्ही सगळ्यांनी तिचा खूप अपमान केलाय, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी तिची हात जोडून माफी मागायला पाहिजे. हे ऐकून सगळ्यांना जबर धक्काच बसतो. बाजाबाईचा विश्वासच बसत नाही की दुष्यंत कृष्णाची एवढी बाजू घेतोय.
दुष्यंत म्हणतो, तुम्हाला हे सगळं पटतंय का? एकतर आधी तिची माफी मागा आणि मला असं वाटतंय की दरवर्षी मंदिरामध्ये लक्ष्मीपूजनाचा जो मान माझ्या आईला दिला जातो तो यावर्षी कृष्णाला दिला जावा. कृष्णाने गावदेवीच्या मंदिरात लक्ष्मीपूजन करावं. बाजाबाईच्या पायाखालची जमीनच सरकते. दलपत, सावित्री, जयकांत या सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. तर आढळराव मात्र चांगलेच खुश होतात. दुष्यंत विचारतो, पटतंय का तुम्हाला हे सगळं? गावकरी म्हणतात, हो हो पटतंय आम्हाला, नक्कीच कृष्णानेच लक्ष्मीपूजन करायला हवं. बाजाबाईचा नाईलाज होतो. ती पुढे येते आणि म्हणते, ठीक आहे मग गावकऱ्यांनो, दुष्यंत जे काही बोलला ते तुम्हाला पटत असेल तर ते मला सुद्धा मान्य आहे. आणि बाजाबाई ही चक्क कृष्णासमोर हात जोडते आणि म्हणते, कृष्णे मला माफ कर, गावकऱ्यांनी तुझ्यावर चुकीचे आरोप लावले आणि मी त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि तुला शिक्षा केली. मी तुला चोर म्हणून म्हटले, मला खरंच माफ कर, मी हात जोडून तुझी माफी मागते. कृष्णा म्हणते, नाही बाजाबाई, तुम्ही खरंच किती चांगले आहात, मला तर तुमचा राग नाही आलाय, मला तुमचा अभिमान वाटतोय. तुम्ही खरंच न्यायदेवता आहात. तुम्ही घरातील लोकांसाठी जो न्याय ठेवला तोच बाहेरच्या लोकांसाठी ठेवला. मी तुमची सून आहे म्हणून तुम्ही मला पाठीशी नाही घातलं. खरं सांगायचं तर जर तुम्ही मला घराबाहेर काढलं नसतं ना तर मी स्वतःला निर्दोष सिद्ध करूच शकले नसते. मी जे काही प्रयत्न केले ते केलेच नसते, घरातच रडत बसले असते. आज जे काही मी स्वतःला निर्दोष सिद्ध केलंय ते फक्त तुमच्यामुळेच आज मी या खोट्या आरोपातून बाहेर पडू शकले. बाजाबाई खोटं खोटं हसू तोंडावर आणते, पण तिचा खूप जळफळाट होत असतो. शेवटी कृष्णाने स्वतःला निर्दोष सिद्ध केलंच. मी एवढा मोठा प्लॅन बनवला होता आणि माझा प्लॅन फ्लॉप झाला याचा तिला खूप राग आलेला असतो. पण आता तिच्या हातात काहीच राहिलेलं नसतं आणि तिने चक्क कृष्णाची हात जोडून माफीसुद्धा मागितलेली असते. दुष्यंत संपूर्ण गावकऱ्यांना म्हणतो, पाहिलं का माझ्या आईचं मन किती मोठं आहे, तिने तुमच्या वतीने कृष्णाची हात जोडून माफी मागितली आणि आता तुम्ही सुद्धा कृष्णाची माफी मागायची आणि कृष्णाचा जो अपमान झालाय तो मान तिला द्यायचा. तीच आता गावदेवीच्या मंदिरात लक्ष्मीपूजन करणार आहे. बाजाबाईला खूप राग आलेला असतो, कारण मागील अनेक वर्षांपासून गावदेवीच्या मंदिरात लक्ष्मीपूजनाचा मान तिला मिळालेला असतो, तीही पूजा करत असते. पण दुष्यंतने स्वतःच हा मान कृष्णाला दिलाय, त्यामुळे तिला काहीच बोलता येत नाही. गावकरी सुद्धा यासाठी तयार होतात. गावकरी सांगतात, हो आम्ही तयार आहोत, कृष्णाच आता गावदेवीच्या मंदिरात लक्ष्मीपूजन करेल. कृष्णा खूप खुश होते. बाजाबाई म्हणते, तर ठीक आहे, आता हा न्याय झालाय की कृष्णा ही निर्दोष आहे. चंद्रीने चोरी केली होती पण तिची मजबुरी होती, तर आपण तिला सुद्धा माफ केलंय. आता आपण मंदिरात जाऊया आणि लक्ष्मीपूजनाच्या मुहूर्तावर गावदेवीला तिचे सोन्याचे दागिने परत करूया आणि मग दरवर्षीप्रमाणे आपल्याला लक्ष्मीपूजन सुद्धा करायचंय. खरंच हे खूप भाग्याचं आहे.
तर आढळराव म्हणतात, पण हे भाग्य कोणामुळे आलंय? ज्या मुलीवर तुम्ही सगळ्यांनी चोरीचा आरोप लावला ना, त्या मुलीमुळेच हे भाग्य परत आलंय. त्यामुळे यानंतर कृष्णावर असे चुकीचे आरोप कधीच करायचे नाही. पूर्ण शहानिशा केल्याशिवाय अशी चूक कधीच करायची नाही. पण तेवढ्यात कृष्णा ही चक्कर येऊन खाली पडू लागते. दुष्यंत तिला सावरतो. तो खूप घाबरतो. तो माधव काकाला पाणी आणायला सांगतो. माधव काका पाणी आणतात. दुष्यंत स्वतःच्या हाताने कृष्णाला पाणी पाजतो. कृष्णाला बरं वाटतं. भक्ती ही कृष्णाला म्हणते, कृष्णे ही सगळी देवी आईचीच माया आहे. पाहिलं ना देवी आईने कसं तुला स्वतःच्या पणातून सुद्धा वाचवलं. तू पण घेतला होतास की जोपर्यंत स्वतःला निर्दोष सिद्ध करत नाही तोपर्यंत पाण्याचा एक घोट पिणार नाही. आणि आता तू स्वतःला निर्दोष सुद्धा सिद्ध केलं आणि तुझ्या सौभाग्याच्या हातूनच तू पाणी पिलीस, तुझा पण पूर्ण केलास आणि स्वतःचं सौभाग्य सुद्धा वाचवलं. कारण तुझं सौभाग्य संकटात होतं. बाळजाबाईने तुला सांगितलं होतं की जर तू स्वतःला निर्दोष सिद्ध नाही करू शकली तर दुष्यंत आणि तुझा कोणताच संबंध राहणार नाही. तुम्हाला दोघांना एकमेकांपासून वेगळं व्हावं लागेल. आणि स्वतःच्या सौभाग्याला वाचवण्यासाठीच तू हे सगळं काही केलं आणि स्वतःला निर्दोष सिद्ध करून दाखवलं. खरंच तू खूप भाग्याची आहेस. देवी आईचा हात तुझ्या मागे आहे आणि त्यामुळेच तू हे सगळं काही करू शकलीस. कृष्णालाही आनंद होतो. सगळे गावकरी म्हणतात, हो बाळजाबाई, चला आता आपण गावदेवीच्या मंदिरात जाऊया. लक्ष्मीपूजनाच्या मुहूर्तावर गावदेवीला सोन्याचे दागिने परत करूया आणि लक्ष्मीपूजन सुद्धा करूया. बाळजाबाई खोटं खोटं हसते आणि म्हणते, हो हो चला जाऊया, आजचा मुहूर्त खूप चांगला आहे, मुहूर्त चुकायला नको. तर आढळराव मात्र तिला टोमणा मारतात, खरंच मुहूर्त खूप चांगला आहे. बाळजाबाई खूप चिडते पण काहीच बोलू शकत नाही. कृष्णाला आनंद झालेला असतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कृष्णा आणि दुष्यंत हे दोघे खूप सुंदर तयार झालेले असतील. दोघांची जोडी अगदी लक्ष्मी नारायणासारखी दिसणार आणि हे दोघेही गावदेवीच्या मंदिरात येतील. कृष्णा स्वतःच्या हाताने गावदेवीला सोन्याचे दागिने घालणार आणि त्यानंतर हे दोघे जोडीने लक्ष्मीपूजन करणार. लक्ष्मीपूजन केल्यानंतर कृष्णा आणि दुष्यंत गुरुजींचा आशीर्वाद घेतील. तेव्हा गुरुजी या दोघांनाही आशीर्वाद देतील, अष्टपुत्र सौभाग्यवती भव, सुखी राहा. म्हणजेच आता गुरुजींनीच कृष्णा आणि दुष्यंतला लवकरात लवकर अष्टपुत्र व्हावेत असा आशीर्वाद दिलाय. त्यामुळे दुष्यंतला मोठा धक्काच बसणार. तर बाळजाबाईचा चेहरा पाहण्यासारखा झालेला असेल, कारण जी कृष्णा उपीड्यावरची आहे असं बाळजाबाईला वाटतं, त्याच बाळजाबाईला आता नातवंड होणार ते सुद्धा कृष्णापासून, हे तिला काही आवडणार नाही. लक्ष्मीपूजन केल्यानंतर कृष्णा आणि दुष्यंत हे दोघेही घरी येतील, पण त्याच वेळेस घरात जात असताना कृष्णाच्या पायाला ठेस लागणार, कृष्णा पडू लागेल. दुष्यंत तिला सावरणार, पण कृष्णाला चालता येत नसेल, त्यामुळे दुष्यंत हा चक्क तिला दोन्ही हातांमध्ये उचलून घेणार. बाजाबाईला मोठा धक्काच बसेल आणि दुष्यंत हा कृष्णाला घेऊन घरात गृहप्रवेश करेल. लक्ष्मीपूजनाच्या शुभ मुहूर्तावर तो कृष्णाला घेऊन घरात जाईल. म्हणजे एकूणच कृष्णाबद्दल सगळे शुभशकून होत आहे. त्यानंतर कृष्णाच्या पायाला लागलेलं असेल तर दुष्यंत हा स्वतःच्या हाताने तिला मलम लावून देणार आणि हा मलम लावताना दोघांचीही नजरानजर होईल आणि दोघेही एकमेकांच्या नजरेत हरवून जातील, एकमेकांकडे प्रेमाने पाहू लागतील. म्हणजे एकूणच आजचा एपिसोड तर भारी होताच. आजच्या एपिसोडमध्ये कृष्णाने स्वतःला निर्दोष सिद्ध केलं, चंद्रीला सुद्धा वाचवलं, न्यायनिवाडा केला. दुष्यंतने सुद्धा कृष्णाची बाजू घेतली, गावकऱ्यांना बाजाबाईला तिची माफी मागायला लावली. इतक्या वर्षांपासून बाजाबाईला लक्ष्मीपूजनाचा जो मान होता तो कृष्णाला मिळवून दिला. आणि पुढचा एपिसोड तर भारीच असणार आहे. कृष्णा आणि दुष्यंत एकत्र लक्ष्मीपूजन करतील, त्यानंतर त्यांना अष्टपुत्राचा आशीर्वाद सुद्धा मिळणार. कृष्णाला लागलंय तर दुष्यंत हा चक्क तिला उचलून घेणार आणि घरात गृहप्रवेश करणार आणि कृष्णाला मलम सुद्धा लावून देणार. म्हणजे आता शुभ सुरुवात झालीये. ही त्यांची पहिली दिवाळी होती आणि ती खूप आनंदात साजरी होईल आणि हळूहळू त्या दोघांचं एकमेकांवर प्रेम जडणार आणि मग सुखी संसार होणार, एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा हा एपिसोड आवडला ना, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप खूप धन्यवाद.